नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. आमदार राजन साळवींवरील कारवाईनं कार्यकर्ते संतप्त. बँकेत घेऊन जाताना कार्यकर्त्यांचा गोंधळ. अटक झाली तर शिवसैनिक पेटून उठणार, संतप्त कार्यकर्त्यांचा इशारा. मडुरा दशक्रोशीतील शेतकरी आक्रमक. पोट कालवा खोदाईचं काम शेतकऱ्यांनी रोखलं. अयोध्या नाटकाच्या पहिल्या प्रयोगाच्या सादरीकरणाच्या पहिल्याच प्रयोगाला रसिकांचा उत्तम प्रतिसाद. अयोध्या नाटकाचा पहिला प्रयोग हाऊसफुल. आणि माय ह्युंदाईमध्ये नवीन क्रेटाचं अनावरण. नवीन फेसलिफ्ट क्रेटा सात प्रकारात उपलब्ध. पाहुयात सविस्तर वृत्त. आज सकाळपासून ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरावर एसीबीनं धाड टाकून झाडझडतीनंतर पोलीस त्यांना बँकेत घेऊन जात असताना कार्यकर्त्यांचा गोंधळ झाला. राजन साळवींना पोलीस गाडीतून घेऊन जाण्यास विरोध दर्शवण्यात आलाय. झाडाझडतीनंतर तीन टप्प्यांची कारवाई एसीबी पथकानं पूर्ण केली. त्यानंतर एका बँकेच्या लॉकरची तपासणी करण्यासाठी घेऊन जात असतानाच कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय. या प्रक्रियेनंतर आमदार राजन साळवी यांना अटक होण्याच्या शक्यतेनं कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. दरम्यान आमदार राजन साळवी यांच्यासह त्यांचा मुलगा आणि पत्नी यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. संध्याकाळी पाच नंतर तब्बल आठ ते नऊ तासानंतर आमदार राजन साळवी यांना बँकेत घेऊन जाण्यासाठी ताब्यात घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी आक्रमक होत घोषणाबाजी केली. आमदार राजन साळवी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा समर्थनार्थ घोषणा देऊन आमदार राजन साळवींना अटक केलं तर शिवसैनिक पेटून उठेल, तसेच बाळासाहेबांच्या निष्ठावंतांना त्रास देण्याचा प्रकार आहे, हा आम्ही सहन करणार नाही असा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय.
प्रकारची जी नाहक साळवी साहेबांना फक्त तो त्रास देण्याचा प्रयत्न करण्यासाठी जी अटक अटक केली जाते किंवा नाहक जी कारवाई केली जाते त्याचा आम्ही निश्चितपणे निषेध करतो.
पण जर अटक झाली तर तुमची नेमक्या कार्यकर्ते म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून भूमिका काय?
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातला शिवसैनिक हा पेटून उठणार आहे आणि त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, एवढाच फक्त आम्ही.
आता बँकेमध्ये माझं लॉकर आहे. त्या लॉकरची बोलू.
हो, बोला बोला.
रत्ना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये माझं लॉकर आहे. ते लॉकर त्यांनी उघडलं, त्या लॉकरमध्ये काहीच नाही. लॉकर बघून ते पंचनामा करून परत आले.
ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या घरी एसीबीची धाड पडली. गेल्या अनेक तासांपासून एसीबीची टीम तपास करत होती. त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली. आज आमदार डॉक्टर राजन साळवी यांची चौकशी सुरू आहे, तर कदाचित अशी वेळ माझ्यावर देखील येईल असं ते म्हणाले.
खरं तर आपण बघितलं असाल की शिवसेनेबरोबर लोक आहेत. शिवसेना फोडून शिवसेनामध्ये फाटाफूट होऊन सुद्धा शिवसेनेबरोबर लोक राहिलेले आहेत. आणि कालच्या महापत्रकार परिषदेनंतर भाजप आणि शिंदे गटाच्या पायाखालची वाळू दिवसेंदिवस घसरत चालली आहे. कारण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लोकांना कळले की शिवसेने ची घटना काय आहे, शिवसेनेचे जे फूट पडले शिवसेनेमध्ये ते आमदार अपात्र ठरू शकतात, परंतु राजकीय दबावामुळे राज्य निवडणूक आयोग असू देत, केंद्रीय निवडणूक आयोग असू देत किंवा अध्यक्ष असू देत, या सगळ्यांनी कायदे धाब्यावर बसून या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आणि त्याविरोधात आता जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे. आणि त्यामुळे तो रोष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी, त्यामध्ये कुठेतरी त्या रोषाला आपण कारणीभूत नाही तर दुसरीकडे त्या लोकांचं लक्ष वळवण्यासाठी काल आमचे युवा सेनेचे सचिव सूरज चव्हाण यांना अटक करण्याचा प्र अटक झाली. आज आपले राजन साळवी, खरं तर त्यांच्यावर एसीबीची गेल्या वर्षभर कारवाई चौकशी सुरू आहे आणि ह्याच्यावर यानाकालीन धाड या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न झाला. उद्या आमच्यावर हा प्रसंग येईल, परंतु सगळेच लोक काही भित्री नसतात, सगळेच लोक काही आमिषाला बळी पडणारे नसतात किंवा सगळेच लोक आपली धोरणं ध्येय धोरणं सोडून ज्या माणसाने आपलं मोठं केलं त्या माणसाच्या पाठीशी न राहणारी नसतात. आम्ही ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर जे शिवसैनिक आहोत ते ठामपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेबरोबर राहू. अनेक अडचणींना आम्ही आधी ह्या आधी सामना दिला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सामना देऊ. आणि निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्र बघतोय ही लढाई आता महाराष्ट्राची उद्धव ठाकरेंची नाही, आमची नाही किंवा शिवसेनेची नाही, ही लढाई आता महाराष्ट्र विरुद्ध गुजरात गुजरातच्या व्यापाऱ्यांची आहे आणि त्यामुळे या लढाईत आम्ही निश्चित जिंकू.
तर तिलारी कालव्याला पाण्याचा पत्ता नसतानाही पोट कालव्याची कामं मात्र वेगात सुरू आहेत. मांडुरा पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मांडुरा चवडीवाडी येथील खोदाईचं काम संतप्त ग्रामस्थांकडून रोखण्यात आलंय. रोणापाल त्रेचाळीस किलोमीटरपर्यंत जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत पोट कालव्याची कामं करू देणार नाही, पेक्षा शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी आमच्यावर गुन्हे दाखल करा अशी संतप्त मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जलसंपदा विभाग शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळत असल्याचा आरोप देखील यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी केला आहे. तिलारी कालव्याचं पाणी रोणापाल गावापर्यंत सोडण्यात यावे यासाठी शेतकऱ्यांचा तिलारी विभागाकडे पाठपुरावा सुरू आहे. चार दिवसांपूर्वीच कार्यकारी अभियंता व्ही बी जाधव यांच्या समवेत बैठक घेण्यात आली. मात्र कालव्याची दुरुस्तीची कामं सुरू असल्याचं कारण पुढे करत त्यांनी पाणी सोडण्यात असमर्थता दाखवली. त्यामुळे मडुरा दशक्रोशीतील शेतकरी आक्रमक झालेत. पाण्याअभावी नवीन बागायती लागवडी मरून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. तिलारी कालव्याला पाणी नसतानाही पोट कालव्याची कामं मात्र जोरात सुरू आहेत.
यासाठी शेतीयोग्य जमिनीत खोदाई करून जमीन नापीक करण्याचे प्रकार सुरू आहेत.
कारण आपल्याकडे पाणी पोचायचा हिशोब होता. गेल्या वर्षी एक एप्रिलला आम्हाला डेडलाईन तीस मार्चची देऊन एक एप्रिलला पाणी दिलेलं होतं. ते कायमस्वरूपी पाणी समजून माझ्यासह अनेक शेतकऱ्यांनी नवीन नवीन उत्पादनं घेतलेली आहेत आणि आता ती बघण्याच्या परिस्थितीत नाही. जर पाणी नाही आलं तर आमचे लाखो रुपयाची हानी होणार आहे. आणि यांच्याकडे जाऊन जाऊन बसून बसून चर्चा करून निवेदनं देऊन काही फायदा झाला नाही. दहा तारीखला शेवटची आपली कालच्या जानेवारीच्या चर्चा झाली आणि अकरा तारीखला आत्मदहनाचा त्यांना इशारा दिलेला आहे. आणि इशारा देताना त्याच्यात मेन्शन केलेलं आहे नोटीसमध्ये की उद्यापासून जे काम पॅरलल चालू आहे इतर पोट कालव्यांचं वगैरे सगळं बंद करायचं. तरी असून हुकुमशाहीने डिपार्टमेंटने त्यांना आदेश तशा प्रकारचे देऊन काम चालू ठेवलेलं आहे. आणि आज आम्ही कायदा हातात घेऊन सदरचं काम बंद केलेलं आहे. त्यांनाही आता आपण चॅलेंज केलेलं आहे, एक तर त्रेचाळीसपर्यंत पाणी येऊ दे, अन्यथा तुम्ही पोलीस बोलवा, सा-, कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, शासकीय कामात अडथळा आणला म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करा. ते गुन्हे घेऊन आम्ही घरी जाऊ किंवा तुम्ही बंद कुठे करून ठेवणार तिकडे जाऊ आणि त्याचं त्या पद्धतीने आम्ही उत्तर देऊ, किंवा त्रेचाळीसला पाणी वीस तारीखच्या अगोदर आलं पाहिजे.
तिलारी मुख्य कालव्याला त्रेचाळीस किलोमीटरपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत पोट कालव्याची कामं न करण्याच्या सूचना शेतकऱ्यांनी संबंधित ठेकेदार कंपनीला दिल्या होत्या. असं असतानाही चवडीवाडी भागात जेसीबीच्या साहाय्यानं खोदायचे काम सुरू होते. याची माहिती शेतकऱ्यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि काम रोखण्यात आलं. शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नका, कायदा हातात घेण्याची पाळी येऊ देऊ नका अशी तंबी यावेळी ठेकेदार कंपनीला देण्यात आली आहे.
गव्हर्नमेंटलाच म्हणजे पाटबंधारे विभागाला अकरा तारीखला निवेदन दिलं. दहा तारीखला आमची त्यांची प्रत्यक्ष बैठक पण झाली. बैठकीत काही निष्पन्न नाही म्हणून त्यांना आत्मदानाचा इशारा दिलेला आहे. किलोमीटर त्रेचाळीस म्हणजे रोणापालला जोपर्यंत कालव्याला पाणी येत नाही आणि कास लाईनचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलीही कामं करायची नाही साईडची, असं हे त्यांना वारंवार सांगूनही ते कामं बंद करत नाही. गेली पंधरा दिवस हे सगळं चालू आहे डिपार्टमेंटची आणि ही दोन वर्ष चालू आहेत. डिपार्टमेंटची उत्तरंही आहेत ती अगदी पोरखेळ केल्यासारखी उत्तरं आहेत. त्याच्यामुळे आम्हाला नाही इलाज असतो आज हे स्वस्तिक कंपनीची कामं आहेत ती बंद पाडावी लागली. जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत हे काम करू द्यायचं नाही. कारण गेली तीन वर्ष म्हणजे एकोणीस म्हणजे पाच झाले एकोणीसपासून ही कामं ह्यांची फक्त खोदाईची कामं चालू आहेत.
द्यायचं नाही, देणार नाही.
पाण्याचं कुठेही नाही. कालव्याला आता त्रेचाळीस वर्ष झाली तिलारी धरणाला, पण त्यांचं पाणी गावामध्ये कुठल्याही गावामध्ये पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना होतच नाही. नव्या पैशाचाही उत्पन्न शेतकरी ह्या कालव्याच्या पाण्यावर आजपर्यंत घेऊ शकत नाही.
पोट कालव्याचं काम रोखण्यात आलं, शासकीय कामात अडथळा आणला, याबाबतची तक्रार पोलिसात करा आणि आमच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. कालव्याला त्रेचाळीस वर्षे झालीत मात्र पाणी नाही. शेतकऱ्यांच्या अंताची वाट पाहताय का असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला. या आंदोलनानंतर ठेकेदार कंपनीनं काम बंद करण्याची हमी दिली आहे.
लोकांनी खोदले नाही.
मालवणीत.
हो, इथे कालव्याचे खचले, त्या कालव्यामुळे ते ओपन राहिले आणि तिथे आमच्या शेताची वाट लागली आणि तिथे जनावरं आणि जिथे जिथे खोदले तिथे आम्हाला शेती कुठे करायला भेटत नाही.
तर रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातून एकोणीस वर्षीय तरुणी नापता झाली असल्याची घटना समोर आली आहे. तळा शहरातील भोईरवाडी येथील पूजा बबन जाधव वय वर्ष एकोणीस ही आपल्या राहत्या घरातून बारा जानेवारी रोजी कोणालाही न सांगता निघून गेली आणि ती आजतागायत परतली नसल्यानं तिच्या घरच्यांनी ती हरवली असल्याची तक्रार तळा पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. घरातून निघून गेली तेव्हा अंगावर काळ्या रंगाचा टॉप, लाल रंगाची लेगी आणि निळ्या रंगाची ओढणी परिधान केली होती. अशा वर्णनाची मुलगी दिसल्यास तळा पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचं आवाहन पोलीस हवालदार पी एस चांदोरकर यांनी केलंय. रायगड जिल्ह्यातल्या आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन नुकतंच झालंय. उद्घाटन होताच आरोग्य सेवांचा लाभ स्थानिकांना मिळण्यास सुरुवात देखील झाली. याचं प्रत्यंतर आज पाहायला मिळालं. आज गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास आंबेत नवेनगर परिसरातील राहुल देहरडे यांची पत्नी सानिया देहरडे हिला प्रसूतीपूर्व वेदना सुरू होताच तिला तात्काळ आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आलं आणि वैद्यकीय अधिकारी शिवानी काळे, गिरीश काळे या दोघांनी आपले सहकारी आरोग्यसेवक मंगेश चौहान, सफाई कामगार सूरज मोरे, स्टाफ नर्स आदित्य कासेकर यांच्या सहकार्याने योग्य उपचार करून महिलेला सुरक्षितरित्या हाताळले. तसेच एकशे आठ क्रमांक रुग्णवाहिकेला संपर्क करून तात्काळ पुढील उपचारास महाड येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यामुळे आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचारी वर्गाचे संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी आभार मानलेत.
माझी बायको प्रेग्नेंट होते, तिला त्रास होत होता, पोट वगैरे खूप दुखत होतं. तर मी त्वरित मी पळत गेलो हॉस्पिटलला वरती. तिकडे त्यांना सांगितलं डॉक्टरांना, आपल्या चव्हाण सर वगैरे हे सगळे डॉक्टर वगैरे होते, हे आले आणि त्याच्यानंतर एकशे आठवरती त्यांनी कॉल वगैरे करून ॲम्ब्युलन्स वगैरे पाठवली आणि हॉस्पिटलला घेऊन जाते.
विकसित भारत संकल्प यात्रेचे लोणेरे विभागातील पन्हळघर बुद्रुक ग्रामपंचायतकडून स्वागत करण्यात आलंय. विकसित भारत संकल्प यात्रा हा एक सरकारी उपक्रम आहे. आयुष्यमान भारत, उज्ज्वला योजना, पीएम सुरक्षा विमा, पीएम स्वनिधी इत्यादी प्रमुख केंद्रीय योजनांबद्दल नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी आणि त्या योजनांच्या अंमलबजावणीचा पाठपुरावा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आज अठरा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता पन्हळघर बुद्रुक उपसरपंच सुजन शिगवण यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालय येथे कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पन्हळघर बुद्रुक उपसरपंच, माजी उपसरपंच, सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. अयोध्येत श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी संपन्न होणार आहे. मात्र हे राम मंदिर बनवण्याच्या मागे आधीचा काळ, त्यावेळची कारसेवकांची आहुती हा एक जणू यज्ञ आहे. हीच थीम घेऊन sindhudurg जिल्ह्यातील स्थानिक कलाकारांना घेऊन अयोध्या नाटकाची निर्मिती करण्यात आली. या नाटकाचा पहिला शुभारंभ प्रयोग वेंगुर्ले येथील मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात संपन्न झाला. हा पहिलाच प्रयोग हाऊसफुल गर्दीनं यशस्वी झालाय. सिंधू संकल्प अकादमी सागर एंटरप्राइजेस सादर करीत आहेत भारतवर्षातील अलौकिक धर्मयुद्ध अयोध्या हे नाटक. याचे लेखक दिग्दर्शक केदार देसाई, निर्मिती प्रणय तेली यांची असून अयोध्या या नाटकात स्थानिक कलाकार, टेक्निशियन आणि कलाकार अशी पंचवीस जणांची टीम आहे. अतिशय दर्जेदार मांडणी, बॅकस्टेजला त्या काळचे कारसेवक आणि राम मंदिर बनवण्यासाठी काढलेली रथयात्रा, यातून विरोधकांनी केलेली राजकीय खेळी या सर्वावर मात करत कारसेवकांना मशीद पाडण्यासाठी आलेले यश आणि न्यायालयीन लढा यानंतर राम मंदिर बांधण्यापर्यंतचा प्रवास चलचित्र आणि संवादातून मांडला जाणार आहे. राम आणि सीतेचं मंदिर निर्माणानंतर झालेला प्रवेश आणि केलेला जय जयकार हे दृश्य रसिकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारे आहे.
अ, खरं तर खरंच खूप दडपण आलेलं. अ, जसं केदार देसाई सरांनी सांगितलं, म्हणजे इतका पाचशे वर्षाचा वर्षाचा संघर्ष आणि आत्ता तो होणारा आपला सोहळा, आपलं राम मंदिर पुन्हा अ, उभं राहतं आहे आणि आपल्या प्रभू रामांची, आपल्या आराध्य दैवताची ती भूमिका करायला मिळणं हेच खूप मोठं भाग्य आहे. आणि अ, माझ्या कुवतीप्रमाणे मी ती अ, पेलली आहे असं मला वाटतं आहे. खूप चांगला रिस्पॉन्स पण मिळाला आहे आणि पुढे ह्याहूनही चांगलं काहीतरी क करण्याची इच्छा आहे आणि मी शिकत राहीन आणि करतही राहीन.
खूपच खरं तर मस्त वाटतंय, कारण मी स्टेजवरच पहिल्यांदा उभी राहिली आहे. त्यामुळे खूप टेन्शन होतं की म्हणजे जरी रिहर्सलला केलं तरी आता इकडे काय करेन हे थोडं दडपण होतं. पण सगळ्या टीमने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी घेऊन थोडंसं करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यापेक्षाही करण्याचा प्रयत्न चांगलं करेन एवढंच वाटतं आहे.
याच्यात जवळजवळ पंचवीस जणांची ऑनस्टेज आणि बॅकस्टेजची टीम आहे. मी आणि माझे मित्र प्रणय तेली आम्ही रामावर काहीतरी करूया किंवा शिवाजी महाराजांवर करूया असा विचार करत होतो. पण आता अनायासे राम मंदिर उभं राहत आहे, इतक्या वर्षांचा संघर्ष आज फळाला येतो आहे. तर म्हटलं लोकांना अयोध्येचा माहीत नसलेला इतिहास सांगावा, हा एक प्रमुख विचार याच्यामध्ये होता. आणि ते धरून फक्त करमणूक न करता थोडंसं त्यातून माहिती व्हावी की किती बलिदान ह्यामागे आहे. बावीस तारीखला आपण टी व्हीवर बघणार, जय जयकार करणार, हे सगळं करणार, पण त्याच्या मागे किती लोकांचे प्राण त्यामध्ये गेले आहेत, किती लोकांना आयुष्य स्वतःची खर्ची घालावी लागली आहे, त्याचं कुठेतरी एक ऋण थोडंसं उतरावं ह्यासाठी ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा विचार.
दिनांक एकवीस जानेवारी आणि बावीस जानेवारी रोजी इन्फिगोचे सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत इन्फिगो हॉस्पिटल खेड येथे येणार असून ते रुग्णांची तपासणी करणार आहेत. त्यामुळे खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण तालुक्यातील नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन इन्फिगो हॉस्पिटल खेडने केले आहे.
Infigo Eye Care hospital Khed, Dapoli, Chiplun आणि मंडणगड तालुक्यातील नागरिकांसाठी एक सुवर्ण संधी अशी की दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी इन्फिगोचे सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत इन्फिगो हॉस्पिटल खेड येथे येणार आहेत आणि या दरम्यान ते अत्याधुनिक पद्धतीने डोळ्यांच्या पडद्याची तपासणी करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब अशी की सुसज्ज रेटिना विभाग फक्त इन्फिगो हॉस्पिटलमध्ये असल्याने रेटिनाच्या गुंतागुंतीच्या किंवा अवघड शस्त्रक्रिया किंवा उपचारांसाठी आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. सगळ्या अत्याधुनिक सुविधा फक्त इन्फिगोमध्ये, त्याच्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची अशी संधी आहे. तर नक्कीच या खेड, दापोली, मंडणगड आणि चिपळूण तालुक्यातील नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा. मुख्यतः ज्यांना डायबिटीज आहे, मधुमेह आहे, अशा सगळ्या नागरिकांनी नक्कीच या संधीचा लाभ घ्यावा, कारण डायबिटीसमुळे आपल्या दृष्टीवर बराचसा परिणाम होत असतो. तर नक्कीच या सुवर्ण संधीचा दा खेड, दापोली, मंडणगड आणि चिपळूण तालुक्यातील नागरिकांनी लाभ घ्यावा. पूर्वनोंदणीसाठी किंवा आपल्या नंबर लावण्यासाठी नक्कीच इन्फिगो हॉस्पिटल खेडला संपर्क करावा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील तिसंगी वरचीवाडी येथील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, प्रगतशील शेतकरी आणि व्यावसायिक शिवाजीराव काशीराव भोसले उर्फ तात्या यांचे नुकतेच आजारपणाने निधन झाले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण पंचक्रोशीमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. हक्काचा आणि गरजवंतांचा दाता हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. मूळ शेतकरी असलेले तात्या उर्फ शिवाजीराव भोसले यांनी शेतीपूरक दुग्ध व्यवसाय आणि कायदेशीर लाकूड व्यवसाय सुरू करत आपल्या संसाराची घडी बसवली. त्यांनी आपल्या दोन मुलांना चांगले संस्कार करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केले. तात्यांचे गावात किराणा मालाचे दुकान देखील होते. त्यातून त्यांनी गरजवंतांना चांगलाच आधार दिला. तात्या उर्फ शिवाजीराव भोसले हे पांडुरंगाचे परमभक्त होते. शेतीतून शेतीपूरक व्यवसाय आणि उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी अनेकांची रोजीरोटी देखील निर्माण केली. नुकतेच त्यांचे आजारपणानं निधन झाले. निधनाची वार्ता कळताच तालुक्यातून नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून हजारो लोकांनी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी धाव घेतली. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुले महेश भोसले, स्वप्नील भोसले, त्यांची मुलगी सायली मोरे, सुना, जावई आणि नातवंड असा मोठा परिवार आहे. रत्नागिरी येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ वसाहतीत असणाऱ्या माई ह्युंदाई ह्युंदाई मोटर्सच्या वतीनं सादर केलेला नवीन क्रेटाचं अनावरण करण्यात आलंय. क्रेडाईचे अध्यक्ष नित्यानंद भुते आणि जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांच्या हस्ते अनावरण संपन्न झालंय. याप्रसंगी माई ह्युंदाईचे H R general manager Umesh Patil, deputy general manager Vilas Prabhu, रत्नागिरीचे sales head Deepak Karale, प्रसिद्ध उद्योजक सर्वश्री मुकेश गुंदेजा, दिनेश जैन, सुमित ओसवाल, अक्रम शेठ नाकवा तसेच ग्राहक, बँकर्स, विमा कंपन्यांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नवीन फेसलिफ्ट क्रेटा ही सात प्रकारात उपलब्ध आहे. एक पूर्णांक पाच एम पी आय, एक पूर्णांक पाच turbo D G D I, एक पूर्णांक पाच U Z C R D I अशा तीन इंजिन प्रकारात उपलब्ध असून सहा मोनोटोन्स कलर आणि एक ड्युअल टोन पर्याय उपलब्ध आहे. M T A T, I N T आणि डी सी टी असे चार ट्रान्समिशन पर्याय यामध्ये आहेत. सत्तरपेक्षा अधिक ब्लिंकिंग वैशिष्ट्ये, सहा एअरबॅग्स, मानांकनासह पस्तीस सुरक्षा वैशिष्ट्य, एकूण एकोणीस ह्युंदाई स्मार्ट सेन्स, एकशे तीसपेक्षा जास्त ambient voice command, dual zone F T C, tilt आणि telescopic steering, quad beam L E D headlamp, connecting tail lamp design असे नवीन वैशिष्ट्य यामध्ये उपलब्ध आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कोष्टीआळी येथे आजपासून हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी श्रीदेवी चौंडेश्वरीच्या नवरात्र उत्सवास प्रारंभ झालाय. आज अठरा जानेवारीपासून पंचवीस जानेवारीपर्यंत आठ दिवस हा उत्सव साजरा होणार आहे. या कार्यक्रमादरम्यान मंदिरात नियमित देवीची षोडशोपचार पूजा, श्री चंडिका होम हवन आणि पूर्णाहुती, मालाबंधन, सत्यनारायणाची पूजा, हळदी कुंकू अभिषेक इत्यादी धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त पंचवीस जानेवारी रोजी श्रीदेवी चौंडेश्वरी मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेण्याचं आवाहन श्रीदेवी चौंडेश्वरी देवस्थान मंडळ, श्री देवांग कोष्टी समाज मंडळ तसेच महिला मंडळ कोष्टी समाज आणि मंदिर व्यवस्थापनाकडून करण्यात आले आहे. बुधवारी दिनांक सतरा जानेवारी रोजी अलिबागमधील चौंडी किहीम या ठिकाणी कौशल्य आणि विकास आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं जे एस एस रायगडच्या माध्यमातून L S P M college Chaundi येथील एन एस एसच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच नेतृत्व विकास ही काळाची गरज आहे असं मत डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. त्याचबरोबर अकाउंट मॅनेजर प्रतीक्षा सचिन चव्हाण यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. रायगड जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेनुसार पूर्वा पेडणेकर चेस अकॅडमी पेण आयोजित रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन पेण येथील महाकाली हॉल येथे करण्यात आले होते. या स्पर्धेला रायगडमधून एकशे तीस मुलांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा दहा वर्ष, तेरा वर्ष आणि सोळा वर्ष वयोगटात घेण्यात आली.
यावेळी मुलांची वैचारिक आणि बौद्धिक क्षमता वाढावी तसेच खेळामुळे एकाग्रता वाढावी यासाठी स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत दहा वर्षे वयोगटात प्रेयश वाघमारे प्रथम तर ईशान कराडे द्वितीय, तेरा वर्षे वयोगटात कवेश कागवाडे प्रथम तर अभिलाष यादव द्वितीय आणि सोळा वर्षे वयोगटात अतुल्य गुप्ता प्रथम तर पल्लवी यादव द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.